Smart Ahmednagar News.
बारामती तालुका, गाव पारवडी. लहान मुले म्हणजे देवाघरची फुले हे फक्त सांगण्याकरता असते, हेच बारामती तालुक्यामध्ये पारवडी गावात दिसून येते. बारामती तालुका म्हणले की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणारा तालुका, पण याच तालुक्यातील पारवडी गावातील गावठाणची अंगणवाडी गेले काही वर्षापासून जाणून बुजून होऊन न दिल्यामुळे गावातील कर्तेधर्त्यांचे व सरपंच यांचे हार्दिक अभिनंदन, तसेच बारामती पंचायत समितीच्या अधिकारी यांचेही अभिनंदन. सी एस आर फंड एका कंपनीने दिलेली डिजिटल अंगणवाडी देखील जागेअभावी जाणून बुजून होऊ दिली गेली नाही. त्यानंतर या वर्षात तर गावठाण अंगणवाडीमध्ये पहिल्याच पावसाने संपूर्ण पाणी भरले गेले. सध्या तर अशी परिस्थिती तिथे साप निघण्याचे प्रमाण वाढलेले असून लहान मुलांच्या जीवाशी प्रशासन गावपुढाऱ्याचे सांगण्यावरून खेळत आहे असेच निदर्शनास आले. दहा एकर गावठाणचे क्षेत्र हे सरपंच यांच्या नावावर असून देखील गावठाणमध्ये अंगणवाडीसाठी गावात जागा नाही, हे असे फक्त आणि फक्त बारामती तालुक्यात पारवडी गावातच होऊ शकते. अधिकाऱ्यांना त्यांच्या मनाने काम करू न देणे, चुकीच्या काम करण्यासाठी तगादा लावणे, यामुळे पारवडी ग्रामपंचायतला गेले तीन वर्षे झाले एकही ग्रामविकास अधिकारी कायमस्वरूपी काम करण्यास तयार नाही. तसेच तीन वर्ष झाले तीन ग्रामसेवक हे अतिरिक्त कारभार पारवडीचा करत आहे, ते पण आठ दिवसातून दिन दोन दिवस. पाच हजार मतदार असलेल्या बारामती तालुक्यातील गावातील परिस्थिती हे फक्त बारामतीतच होऊ शकते असे समोर आले आहे. अंगणवाडी याविषयी ग्रामसभेत झालेल्या ठरावामध्ये पंधरा दिवसात ती इमारत पाडण्यासाठी त्याचा निलाव होणार होता, पण ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे पारवडी ग्रामपंचायतमध्ये कोणतेही कागदपत्रे मिळत नसल्याने गहाळ झालेले आहेत. त्यांनीही यावर बोलणे टाळले असून ही प्रोसेस होण्यास पुन्हा विलंब लागेल असे संकेत दिले. म्हणजेच गावठाणच्या अंगणवाडीमध्ये गोरगरीब त्रेपन्न मुलांचा पट आणि रोज हजार पस्तीस असताना देखील प्रशासनाने यामध्ये दखल घेणे महत्त्वाचे समजले नाही. लहान मुलांपेक्षा त्यांना सोबतीला असणाऱ्या पुढाऱ्यांचे दुकान चालू ठेवण्यासाठी व त्यांना पोचण्यासाठी एखाद्या लहान गोरगरीब मुलांच्या जीवाशी खेळणे महत्त्वाचे झाले आहे. गावचे सरपंच देखील यामध्ये जाणून बुजून लहान मुलांच्या जीवाशी खेळत आहे असेच निदर्शनास आले आहे. गावातील माळखोप वस्तीवर हीच परिस्थिती अंगणवाडी जागे अभावी जाणून बुजून करण्यास टाळाटाळ करत आहे हेच निदर्शनास आले. तसेच दोन्हीही अंगणवाडी वॉर्ड क्रमांक दोन मधील आहे. ग्रामपंचायत सदस्य वॉर्ड क्रमांक दोन हर्षदा गावडे बेंगारे, कान्होपात्रा बेंगारे, अंबादास होले व इतर वॉर्डचे सदस्य प्रियंका नगरे, जयश्री गावडे, धनंजय शिंदे, आपलाच राहुल बेंगारे, निलेश नगरे, संदीप गावंड तसेच हनुमंत होले.